मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन सकाळी उठतो आणि पाहतो तर सायलीने अजूनही कॉफी आणलेली नसते. त्यामुळे तो म्हणतो, बापरे, अजून मिसेस सायली का आल्या नसतील, माझ्या कॉफीची वेळ झाली आहे असं म्हणून तो समोर पाहतो तर लॅपटॉप बॅग त्याची तशीच असते. सायलीने त्याचं काहीच आवरून ठेवलेलं नसतं. आता त्यालाच प्रश्न पडतो, सायलीने असं का केलं असेल. इकडे सायली आता नाश्ता बनवत असते, तेवढ्यातच कल्पना तेथे येते आणि विचारते, काय गं सायली, तू हे ओट्स बनवते का? त्यावेळी सायली म्हणते, हो मी ओट्स बनवते. पण आता कल्पना जरा थपकतच तिला म्हणते, अगं पण घरातील कुणालाच आवडत नाही ते ओट्स आणि पूर्णाईंना तर नाहीच नाही. सायली म्हणते, हो आई, मला माहीत आहे, मी पूर्णा आजींसाठी आणि सर्वांसाठी थालीपीठं बनवते. आता कल्पना पुन्हा विचारू लागते, काय गं ही कॉफी तू अर्जुनसाठीच बनवली आहे ना? त्यावेळी सायली म्हणते, हो. मग कल्पना म्हणते, जा मग त्याला घेऊन जा वर तू रूममध्ये. सायली म्हणते, नको, ते इतक्यात येतच असतील ना आता. तेव्हा कल्पनालाच प्रश्न पडतो की सायलीमध्ये जरा बदल झाला आहे, पण अशी का वागतीये? त्यावेळी अर्जुन तेथे येतो आणि म्हणतो, बायको कॉफी झाली आहे का, दे गं कॉफी. तेव्हा सायली म्हणते, हो झाली, हे काय इथेच ठेवली आहे, या ना घेऊन जा. अर्जुन हा आश्चर्याने तिच्याकडे पाहतच राहतो. तो म्हणतो, मी इथेच उभा आहे. सायली म्हणते, नाही, माझी उंची पुरणार नाही ना तिथपर्यंत, घ्या ना तुम्हीच घ्या, या पुढे या. सायली आता त्याला पुढे बोलवत असते. तेव्हा अर्जुन हा पुढे जातो आणि मनातल्या मनात विचार करू लागतो, हे मिसेस सायलींनी नवीन काय सुरू केलं आहे. कल्पना देखील त्या दोघांकडे आता पाहतच राहते. ती अगदी अर्जुनला जवळ बोलव त्याला स्वतःलाच तो कॉफीचा मग घेऊन जायला सांगते. अर्जुन आता ते घेतो आणि जायला निघतो. सायली म्हणते, थांबा थांबा. अर्जुन विचारतो, काय? हा सायली म्हणते, मी तुमच्यासाठी हेल्दी आणि लाईट नाश्ता बनवला आहे, तुमच्या आवडीचे मसाला ओट्स, हे घ्या. असं म्हणून सायली जरा हात आखडताच घेते आणि अर्जुनला अगदी जवळ यायला सांगते आणि स्वतः नाश्ता घेऊन जायला सांगते. अर्जुन आता ते घेतो आणि तेथून जातो. सायली आता कल्पनाकडे पाहून गालातल्या गालात हसते. तेव्हा कल्पना मनातल्या मनात विचार करते की या दोघांमध्ये नक्की काहीतरी बिनसलंय खरं, पण सायली अगदी अर्जुनला सुतासारखी सरळ करेन असं म्हणून तीसुद्धा गालातल्या गालात हसते. दुसरीकडे प्रिया ही नागराजच्या रूममध्ये जाते आणि तेथे गेल्यानंतर त्याच्या कपाटामध्ये ती पैसे ठेवते. त्यानंतर ती घाबरतच जरा बाहेर येते. तिचा प्लॅन हा सक्सेस झालेला असतो. आता बाहेर आल्यानंतर ती म्हणते, माझ्या प्रॉपर्टीवर फणा काढून बसलाय काय नागोबा तू, आता तुझं काउंटडाऊन सुरू, मी तुझी वाट लावणारच आणि तुला भिकेलासुद्धा लावणार असं म्हणून ती आता हसतच तिथून जाते. दुसरीकडे कल्पना आणि विमल या दोघीही भाजी निवडत बसलेले असतात. कल्पना विचारते, तू कोबीसाठी डाळ भिजत घातली का गं? तेव्हा विमल म्हणते, हो, सायलीताईंनी घातली होती आणि भाजी फोडणीला सुद्धा टाकली आहे. एवढ्यातच सायली तेथे येते आणि म्हणते, आई मी जरा बाहेर जाऊन येऊ का, माझं थोडंसं काम आहे. कल्पना म्हणते, बरं ठीक आहे, तू निवांत ये असं म्हणून आता सायली तेथून जाते. ते अर्जुन ऑफिसमध्ये काम करत बसलेला असतो. तेवढ्यातच तेथे एक माणूस येतो आणि म्हणतो की माझं लग्न ठरलं आहे आणि पहिली पत्रिका मी तुम्हाला द्यायला आलो आहे. अर्जुन म्हणतो कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणून लव की अरेंज असंही विचारतो. तेव्हा लव मॅरेज आहे, अगोदर माझ्या घरच्यांचा पूर्णपणे नकार होता पण शेवटी आमचं प्रेम जिंकलं असं तो आता म्हणतो आणि अर्जुनला नक्की लग्नाला यायला सांगतो आणि पेढे देऊन जायला निघतो. अर्जुन म्हणतो मी आणि माझी बायको दोघंही येतो. तेव्हा ठीक आहे असं म्हणून तो तेथून जातो. तो माणूस तेथून गेल्यानंतर अर्जुन ती पत्रिका हातात घेतो आणि वाचू लागतो. तर त्यावर आता अर्जुन आणि सायलीचं या दोघांचं नाव असतं. त्या दोघांचीच लग्नपत्रिका आता तो वाचू लागतो. निमंत्रकमध्ये सुद्धा सायलीच्या आश्रमातील सर्वांची, त्याचबरोबर त्याच्या घरातील सर्वांची अशी नावं त्याला आता तेथे दिसत असतात आणि तो ती वाचत असतो. तो म्हणतो, बापरे, माझ्या लग्नाची पत्रिका, सायली आणि अर्जुनचं लग्न. त्याला आता खूपच आनंद झालेला असतो. त्यानंतर तो जरा भानावर येतो आणि म्हणतो, एवढा वेडा झालोय सायलीच्या प्रेमामध्ये, मला दुसरं काही सुचतच नाही आहे. तर त्या रमेशची पत्रिका आहे आणि त्याच्या बायकोचं नाव पूनम आहे असं म्हणून अर्जुन डोक्यात स्वतःच टपली मारून घेतो आणि म्हणतो, खरंच माझं मिसेस सायलींवर खूप प्रेम आहे, पण त्यांना सांगावं कसं ना हेच कळत नाही. मी त्यांच्या प्रेमामध्ये पूर्ण वेडापिसा झालो आहे. मिसेस सायलींच्या मनामध्ये नक्की काय आहे हे सुद्धा मला माहीत नाही. तो आता मागच्या वेळी जेव्हा सायलीला तो प्रपोज करणार असतो तेव्हाचे सर्व क्षण आठवू लागतात, पण नेमकी प्रतापला अटक झाली होती तेही त्याला आठवतं. मग आता तो म्हणतो, काहीही असू देत, आज मी मिसेस सायलींना सगळ्या माझ्या मनातील भावना सांगून टाकणारच आहे. तेव्हा तो आता लगेच फोन करून सांगतो, आजच्या सर्व मीटिंग्स कॅन्सल करून टाका, मी घरी जातोय असं म्हणून आनंदाच्या भरात तो आता घरी चाललेला असतो. दुसरीकडे नागराज आणि रविराज हे दोघेही गप्पा मारत बसलेले असतात. सुमन त्यांच्यासाठी तेथे आता चहा घेऊन येते. तेवढ्यातच प्रिया आता तेथे बाबा बाबा करत येते. ती रविराजला म्हणते, बाबा मी काल कपाटामध्ये 50,000 रुपये ठेवले होते आणि आज कुठे गेले काय माहीत. त्यावेळी नागराज विचारतो, पण अगं तन्वी, एवढी मोठी रक्कम तू काढली तरी कशाला होती? त्यावेळी आता प्रिया म्हणते, नाही, सेकंड सेमिस्टरची फीसुद्धा भरायची होती ना म्हणून, आणि मी दुसरा काही खर्च करत नाही, तुम्हाला तर माहीत आहे ना. मग आता सर्वांनाच खूप टेन्शन येतं. तेव्हा सुमन विचार करत असते आणि आता ती म्हणते, थांब हा तन्वी, मी आलेच असं म्हणून ती आता रूममध्ये जाते. त्यावेळी आता प्रिया मनातल्या मनात विचार करते की आता सुमन आतमध्ये जाणार आणि नागोबाच्या कपाटातून ते पैसे घेऊन येणार. पूर्णाजी, कल्पना आणि अस्मिता या तिघीही बसलेल्या असतात. तेव्हा त्या कल्पनाला विचारतात, आज केळीचं शिकरण करूयात का आपण?
तेव्हा ठीक आहे असं कल्पना म्हणते. तेवढ्यातच अर्जुन तेथे येतो आणि बायको बायको असा सायलीला आवाज देऊ लागतो. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, अरे तुझी बायको दिसतीये का इथे कुठे तुला? त्यावेळी अस्मिता म्हणते, काय माहीत, दिसतसुद्धा असेल, तसंही त्याला चारीही दिशांना त्याची बायकोच नेहमी दिसत असते. त्यावेळी अर्जुन म्हणतो, अस्मिताई कधीतरी अगं सरळ बोल. मग आता तो कल्पनालाच विचारतो, सायली कुठे आहे? तेव्हा सायली वर तुमच्या रूममध्ये आहे असं आता कल्पना सांगते. म्हणतो, आज तर सरप्रायझिंग आहे मग, कारण सायली आमच्या रूमपेक्षा जास्त वेळ फक्त किचनमध्ये असते, आज कशी वर गेली असेल? तेव्हा विमल म्हणते, आज त्यांनी खूप पटपट कामं आवरली आणि गेली. मग आता अस्मिता लगेच टोमणा मारून म्हणते, काही नाही रे, झोपा काढत असेल, जा पहा काय करते ते. अर्जुन आता लगेच रूममध्ये जातो. दुसरीकडे प्रियाला आता रविराज म्हणतो, असतील ग, रूममध्येच असतील, तसंही आपल्या घरातून पैसे तरी कुठे जाणार आहेत. मग आता नागराज म्हणतो, हो असतील दादा, त्या पैशांना कुठे पाय फुटणार आहेत का? तर म्हणून तो आता चहा पिऊ लागतो. तेवढ्यातच सुमन तेथे येते आणि विचारते, तन्वी हेच पैसे आहेत का गं तुझे? तेव्हा प्रिया म्हणते, हो हे माझेच पैसे आहेत, तुला कुठे सापडले? मग आता कुसुम म्हणते, अगं आमच्या कपाटामध्ये होते हे पैसे, यांच्या कपड्यांच्या खाली. त्यावेळी आता नागराज खूप घाबरतो. तो म्हणतो, सुमन तुझं काय डोकं फिरलं की काय? प्रिया म्हणते, हेच माझे पैसे आहेत. मग आता नागराज म्हणतो, ते पैसे माझ्या कपाटामध्ये असतील, परंतु ते तुझे आहे कशावरून? तेव्हा ती म्हणते, बाबा हा माझा रबर बँड पाहताय ना तुम्ही, असं ती रविराजला सांगते. म्हणते की जेव्हा काल मी पैसे काढून आणले ना, तेव्हा त्या पैशांना लावण्यासाठी रबरच नव्हता, म्हणून मी माझ्या केसांचा रबर बँड याला लावला. तेव्हा रविराज आणि सुमन दोघेही नागराजकडे आता पाहू लागतात. तर नागराज आता प्रचंड घाबरतो. इकडे अर्जुनला आता अस्मिता टोमणा मारते आणि म्हणते, जा जा बायकोकडे जा, नाहीतर आमची कधी चौकशी करतोस का तू, जरा आमचीही विचारपूस करत जा. अर्जुन म्हणतो, काय आहे ना अस्मिताई, अगं तू माहेरी असते त्यामुळे एवढी आस्थेने तुझी कोण विचारपूस करत नाही. सायली कशी सासरी असते ना, म्हणून तिला सर्वजण विचारत असतात, ती कधीतरीच माहेरी जाते. तेव्हा तिला आता तिच्याचसारखा टोमणा मारत लगेच अर्जुन हा तेथून जातो. मग आता कल्पना आणि पूर्णाजी या दोघीही अस्मितावर हसतात. तिकडे नागराज खूप घाबरलेला असतो. तेव्हा प्रिया म्हणते, आता मी तुम्हाला स्पष्टच विचारते काका, अहो तुम्हाला मी इथे राहिलेला आवडत नाही का? आता रविराज देखील रागातच विचारतो, काय रे तुझ्याकडे पैसे नव्हते तर मला सांगायचंच ना, हा प्रकार काय आहे नक्की सांग मला. नागराज म्हणतो, दादा तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का? मग आता प्रिया म्हणते, बाबांची मुलगी या घरात आली ते तुम्हाला खटकलंय का? तेव्हा सुमन म्हणते, असं कसं होईल बाळा, तू अशी का बोलतेस? मग आता प्रिया म्हणते, मलाही हे बोलताना काकी त्रासच होतोय.
काका आजकाल माझ्याशी खूप तुटक वागतात आणि अचानक छोट्याशा कारणावरून सुद्धा माझ्यावरती चिडतात. मला असं सतत वाटत असतं की काकांना मी या घरात नको आहे. त्यावेळी आता नागराज घाबरतच विचारतो, अगं तू अशी का बोलतीये आज, मला कळतच नाही. त्यानंतर रविराज म्हणतो, अचानक नाही आहे नागराज, गेल्या बऱ्याच दिवसापासून तिला या गोष्टीचं वाईट वाटतंय आणि माझ्याशी या विषयावर अगोदरच ती बोलली आहे. आता त्याला आश्चर्याचा धक्काच बसतो. तो म्हणतो, म्हणजे दादाच्या मनात माझ्याविषयी तुला विष पेरायचंय का? त्यावेळी रविराज म्हणतो, नागराज जरा शब्द जपून वापर, त्यातल्या त्यात तुझ्या कपाटात आज तन्वीचे पैसे सापडले आहेत. त्यावेळी नागराज मोठ्यानेच बोलतो, अरे दादा तुला कसं कळत नाहीये की तुझ्या मनातून मला उतरवायचंय यासाठी ही बोलतीये. आता सुमन विचारते, अहो असं करून तन्वीला तरी काय मिळणार आहे? नागराज म्हणतो, अगं तू माझ्यावर संशय घेतेस का? त्यावेळी नागराज म्हणतो, दादा हे बघ, मी तन्वीला पैसे देऊ शकतो एवढी ऐपत आहे माझी. रविराज आता खूप रागात म्हणतो, हे बघ तुझी ऐपत मला सांगू नकोस, पण आज तू जे काही केलंय ना ते मला अजिबात आवडलेलं नाही, जरा नीट राहा. असं म्हणून रविराज आता रागातच तेथून जातो. आता रविराज तेथून गेल्यानंतर प्रिया ही नाटकी करत नागराजाला म्हणते, काका प्लीज बाबांना त्रास होईल असं वागू नका ना, काकी तू तरी काकांना समजावू ग. आता नागराज खूपच रागात प्रियाकडे पाहू लागतो. आता मी फी भरून आले असं म्हणून प्रिया ही तेथून जाते. मग आता सुमन लगेच नागराजला विचारू लागते, अहो तुम्ही हे काय केलं? मग आता नागराज रागातच म्हणतो, थोबाड फोडीन हा, असं म्हणून तो तिच्यावर हात उगारतो. सुमन घाबरूनच तेथून जाते. आता नागराजला समजलेलं असतं की हा प्रियाचाच प्लॅन आहे. दुसरीकडे आता साक्षी एका ठिकाणी उभी असते, तेवढंच एक माणूस तेथे येतो. तेव्हा साक्षी म्हणते की हा घ्या मोबाईल आणि हे पैसे महिपत शिखरेपर्यंत तुमच्या जेलमध्ये पोहोचले पाहिजेत. तेव्हा तो म्हणतो, पण यामध्ये खूप रिस्क आहे. त्यावेळी साक्षी म्हणते, तुम्हाला हे करावं लागेल, जर तुमच्या कुटुंबाची मी काळजी घेणार असेल तर. मग आता तो कॉन्स्टेबल म्हणतो, मी नक्कीच हे काम करेल, यासाठी अजून मोबदला हवाय. मग आता साक्षी लगेच पैसे देते आणि म्हणते, तुमचा खिसा गरम राहिला तरच आमचं काम होईल असं म्हणायचं ना. मग आता ती त्याला पैसे देते. तो कॉन्स्टेबल म्हणतो, मी आता महिपत शिखरेपर्यंत कोणतीही माहिती द्यायला तयार आहे, असं म्हणून तो आता तेथून जातो. अर्जुन हा रूमजवळ येतो तर दार बंद असतं. तेव्हा अर्जुन आता दार वाजवतो आणि मिसेस सायली असा 2-3 वेळा आवाज देतो. तेव्हा त्याला वाटतं अस्मिताई म्हणाली तसं ती रूममध्ये झोपा तर काढत नसेल ना, पण नाही, मिसेस सायली दिवसा कधीही झोपत नाही, तो विचार करत असतो. तेव्हा तो अजून 2-3 वेळा सायलीला आवाज देतो.
तेवढ्यातच दरवाजा उघडतो, तो लगेच आतमध्ये जातो. तेथे गेल्यानंतर तो इकडे तिकडे पाहतो, पण सायली त्याला कुठेच दिसत नाही. तो म्हणतो, मिसेस सायली, तुम्ही कुठे आहात? आत्ता दार उघडलं ना तुम्ही? तेवढ्यातच सायली आता बाथरूममधून बाहेर येते आणि म्हणते, सर, मी इथे आहे. तेव्हा सायलीने आता वन पीस घातलेला असतो, हाय हिल्स देखील. आता अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो, त्याला आश्चर्याचा धक्काच बसतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अस्मिता ही पूर्णाजींकडे जात म्हणते, अगं सायलीने हे काय केलंय, म्हणजे तिने हा वन पीस घेतलाय आणि त्यासाठी तिला हे गिफ्टसुद्धा मिळालं होतं. तेव्हा घरातील सर्वजण तेथे असतात. तर अस्मिता ही पूर्णाजींचे लगेच सायली विरोधात कान भरवू लागते आणि म्हणते, सुभेदारांच्या सुनेला असं वन पीस घालणं वगैरे शोभतं का? तेवढ्यातच सायली तेथे येते आणि म्हणते, हे मी नाही केलं. मग आता हे गिफ्ट त्यावरच मिळालं होतं ना? आता अस्मिता विचारते. तेव्हा अर्जुन सायली एकमेकांकडे पाहतच राहतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.